नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची नोंदणी सुरू झालेली आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेद्वारे सरकार लोकांना प्रशिक्षण देत तसेच इतर विविध फायदे देखील प्रदान करत आहे. इतर योजनेप्रमाणे ही देखील भारत सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. परंतु माहिती अभावामुळे अनेक नागरिकांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. अशा परिस्थितीत असे सर्व नागरिकांना पात्रता तपासून या योजनेसाठी नोंदणी करू शकतात. ही योजना असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या नागरिकांना आणि कारागिरींसाठी सुरू करण्यात आलेली आहे, जे सध्या संपूर्ण देशभरात लागू आहे आणि देशभरातील विविध राज्यांमधील अनेक नागरिकांना या योजनेचा लाभ मिळत आहे. अशा परिस्थितीत ज्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांनी देखील या योजनेचा निश्चितपणे अर्ज करावा. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसाठी नोंदणी प्रक्रिया पूर्ण करणाऱ्या नागरिकांना त्यांचे कौशल्य वाढवण्यासाठी प्रशिक्षण दिले जाते आणि ते चाललेल्या परिस्थितीने काम करू शकतात आणि प्रशिक्षणासोबत नागरिकांना त्याचे व्यवसाय वाढवण्यासाठी कर्ज देखील दिले जातात. त्याचा व्याजदर खूप कमी असते. प्रशिक्षणासोबत आतापर्यंत अनेक नागरिकांना या योजनेअंतर्गत उपलब्ध असलेले कर्ज देखील मिळत आहे. या योजनेबद्दल लाभ मिळवण्यासाठी अपघात या योजनेचा लाभातून सूचित राहिले नागरिकांना नोंदणी प्रक्रिया पूर्ण केले जाते आहे आणि या दरम्यान ज्या नागरिकांना अपघात नोंदणी केलेली नाही ते देखील नोंदणी प्रक्रिया पूर्ण करू शकतात. सरकारने अधिकृत वेबसाईटला प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना 2.70 कोटी लोकांनी अर्ज केलेले आहेत आणि जसे की अधिक अर्ज देखील सातत्याने संख्या आणखी वाढत आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसाठी पात्रता: अर्जदाराने यापूर्वी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदाराचे वय 18 वर्षे असणे आवश्यक आहे. अर्जदाराकडे भारतीय नागरिकत्व असणे आवश्यक आहे. गेल्या 5 वर्षात प्रधानमंत्री स्वनिधी योजने आणि समृद्ध अर्ज योजनेतून कोणतेही कर्ज घेतलेले नसावे. अर्जदार हा नागरिक असावा. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, ओळखपत्र, बँक खाते, PAN card, mobile number, ration card.